ही चिंबोरी बघा, इकडे दिसतात बघा चिंबोरी.
हे खेकडी खेकडी.
खेकडी ही बघा, सुरमई मी दाखवतो आपल्याला. ही बघा सुरमई आहे.
सहाशे सत्तर दोन, सहाशे सत्तर दोन.
तेराशे चाळीस एक, तेराशे चाळीस एक पन्नास, तेराशे पन्नास एक, तेराशे साठ.
लहान लहान जीव मारून ते पुढं काय आपलं भेटणार खायला?
बरोबर आहे, बरोबर आहे,
कोंबडीचे पिल्ले जर मारले तर कोंबड्यावरती होणार नाही खायला.
बरोबर. त्यांची पैदास सुद्धा झाली पाहिजे.
पैदाच होणार ना, म्हणून तर आपण काय असंच होणार मागं पुढं. दोन वर्षाचे बघायलाच नको, जेटे मच्छी भेटणार नाही.
तेराशे साठ, सत्तर, ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, नव्वद, चौदाशे, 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 चौदाशे दहा, चौदा.
बाराशेला बाराशेला बारा, ए बारा घेतले.
बाराशेला
आमच्याकडे मच्छी खायला ताजी जिवंत मच्छी आमच्याकडे फ्रेश.
ताजी. ही बघा माकुल आलेला आहे, माकुल माकुल आहे. आणि हे बघा बोंबील, बोंबील बघा, ताजा ताजा बोंबील आहे. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आमचा जीवना बंदर, जीवना कोळीवाडा तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी दाखवत असतो. आपली सुकी मच्छी, सुकी मच्छी जात असते. आता आमच्या बोटी या यायला लागलेल्या आहेत किनाऱ्याला. आपण लिलावात आहोत आता आणि लिलावसुद्धा आता सुरू होणार आहे थोड्या वेळात. आपले रामचंद्र अण्णा आहेत बघा, रामचंद्र अण्णा आता बोटीवरनं आलेले आहेत. त्या महावरा कमी येते ना?
कमी येतं.
हा, आणि चिंबोरी आणलीत बघा, ही बघा, ही चिंबोरी बघा, इकडे दिसतात बघा चिंबोरी.
हे खेकडी खेकडी.
खेकडी ही बघा, ही तुम्हाला दाखवतो मी जवळ.
ही खोल पाण्यातली खेकडी आहेत.
ही खोल पाण्यातली खेकडी आहेत. सध्या मच्छी कमी येते. तुम्हाला सोडे, बोंबील, आंबाड, सुकट आम्ही वेगवेगळी सुकी मच्छी खायला देतोय. या बंदरातूनच येते आपली. आणि रामचंद्र अण्णा, आता कमी यायला लागली आपली मच्छी, सगळी साप कमी झालेली आहे मच्छी ह्या वादळामुळे वगैरे, वादळामुळे वगैरे कमी झालेली आहे.
साफ कमी झाली आहे.
आत्ताच आपली बोट सुद्धा या बघा, आपली छोट्या बोटी आलेल्या आहेत. आणि ही जेटी जी बनते ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये मी दाखवतोय. महाराष्ट्रातली नंबर वन जेटी ही आपली ब्रेकिंग वॉटरमध्ये बनते. ही बघा, पूर्वी आमचा लिलाव त्या साईडला व्हायचा, आता लिलाव या साईडला होते. आता इकडे आपल्या ह्या बोटी बघा, छोट्या छोट्या बोटी आलेल्या आहेत इकडे, इकडे बोटी दिसत आहेत सगळ्या. चला तर आता लिलावाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आपण लिलाव सुद्धा पाहणार आहोत. फार कमी मच्छी येते आपल्या या बंदरामध्ये आणि पूर्वी फार मोठा लिलाव आमचा असायचा, म्हणजे दोन महिन्यापूर्वी आला असता तर मोठा लिलाव होता. पण आता लिलावाला इथे आता मच्छी आपल्या छोट्या बोटीतून येतात. आपल्या ट्रॉलर तिकडे लागलेले आहेत, त्या बघा, त्या ट्रॉलर्स तिकडे आहेत. आणि लिलावाला आता सुरुवात होईल बघा. इकडे आपल्या सगळ्या म्हणजेच आपल्या सगळ्या कोळी बांधव असो आणि सगळे श्रीवर्धनकर लिलावाला येतात आणि पर्यटक सुद्धा या ठिकाणी येतात मच्छी घेण्यासाठी. पण मच्छी कमी असल्यामुळे लिलावाला आता भाव जास्त आहे. कोलंबी आम्ही इकडनाच, मला सुद्धा घ्यावी लागते, आपल्या बोटीतना सुद्धा कोलंबी येते. पण आपले हे सोडे सगळीकडे जातात, कोलंबीचे सोडे एक्सपोर्ट होतात, देश विदेशात जातात. त्यासाठी या लिलावात हे अशा टोपल्या मांडल्या जातात. आणि इकडे आरिफ दिसते बघा. आरिफ हा बिझनेसमॅन आहे. म्हणजे आरिफ पूर्वीपासून माझा मित्र आहे, माझा वर्ग मित्र आहे, पण पूर्वीपासून मच्छी खरेदी करतो. आणि कुठे कुठे पाठवतोस तू?
पुणा, मुंबई.
पुणा, मुंबई, पुणे, मुंबई इथे सगळीकडे पाठवतो. इकडे ही गर्दी बघा. आणि आमच्या मुरुडकर काकी सुद्धा आहेत बघा. आपली बोट आली, ही बघा, यांची कोलंबी इकडे दिसते आपल्याला. आणि आता लिलाव होणार आहे. चला आपण बघूया आमच्या श्रीवर्धनचा हा लिलाव. पण पूर्वी फार मोठा लिलाव होता, पण यंदा कोलंबी कमी येते ना, भाव जास्त असेल, भाव जास्त आहे कोलंबीचा. त्याच्यामुळे आपण सुद्धा घ्यायला विचार करतो या लिलावातना कोलंबी, कारण का आपल्या बोटीला तर कमी आलेले आहे. मी दाखवतो इकडे, इकडे आमची वहिनी बसलेली आहे. हे बघा, मच्छी घेऊन बसलेली आहे.
पापलेट पंधराशेला वाटा, पंधराशेला वाटा घ्या या.
पापलेट हा हे बघा,
पंधराशेला वाटा घ्या.
आपली वहिनी आहे बघा. आणि पापलेट आणि सुरमई, ही बघा सुरमई मी दाखवतो आपल्याला.
बाय.
ही बघा सुरमई आहे. छान ताजी ताजी मच्छी ही खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटक येतात. हे सुद्धा बाहेर गावचे दिसतात, पुण्यातनं आलेले दिसतात. कुठून आलात तुम्ही? कारण पुण्याचा ओढ जास्त आहे श्रीवर्धन दिवेआगरला. आणि मच्छी घेतलात, खरेदी केलं, घेत आहेत. इकडे पापलेट आहे बघा, सगळी देत आहेत. ही बघा मी दाखवतो, ही बघा पापलेट. चला आपण लिलाव बघूया आता.
हे बघा, ही दहा काढले, तुम्हाला दहा पीस पाहिजे ना?
हे दादा पुण्यातून आलेले आहेत आणि पापलेट आत्ताच आपण बघितलेले आहेत. आणि सगळे पापलेट कितीला देत आहे पापलेट? ही चालू आहे, भाव चालू आहे, पण लिलावाला इथे सुरुवात झालेली आहे.
सत्तर एक, सहाशे सत्तर दोन, सहाशे सत्तर दोन. बोल भारते. हा, सहाशे सत्तर बारीक.
लिलाव कसा होतो तो बघा, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि या टोपल्या कशा मांडल्या जातात या बघा. इकडे सुद्धा आरिफ लिलाव करतोय.
तेराशे चाळीस एक, तेराशे चाळीस एक पन्नास, तेराशे पन्नास एक, तेराशे साठ, तेराशे साठ एक, तेराशे साठ एक.
इकडे आपले काका लिलाव करतायत बघा.
एकशे ऐंशी एक, एकशे ऐंशी दोन, एकशे ऐंशी.
या पारड्यांमध्ये ही अशी कोलंबी ठेवली जाते. माकुळ पाहायला मिळते आपल्याला.
लोणच्याला पाहिजे.
छोटी पापलेट आपल्याला पाहायला मिळतात बघा. शंभर रुपयाला गेलेत ते सर्व. असे हे लिलाव चालू आहेत. आणि इकडे शिवा सुद्धा दिसतोय. शिवा का आलाय बोटीला? शिवाच्या बोटीला ही बघा कोलंबी आलेली आहे. माकुल सुद्धा आहे बघा, माकली आहे. पण शिवा फार कमी येते मच्छी आपल्या सगळ्या बोटीला. काय कारण काय?
आता वातावरण खराब आहे.
वातावरण खराब आहे. शिवा सांगते वातावरण खराब आहे. इकडे सुद्धा लिलाव चालू आहे बघा.
चला आपण माकलीचा लिलाव बघूया. आपण इकडे माकलीचा लिलाव
बाराशे पन्नास, बाराशे, तेराशे, तेराशे, तेराशे काय नाही, तेराशे, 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 तेराशे दहा, तेराशे दहा एक, तेराशे दहा एक, तेराशे वीस, तेराशे वीस एक, तेराशे वीस एक, तेराशे वीस तीस, तेराशे तीस एक, तेराशे तीस दोन, चाळीस, तेराशे चाळीस एक, तेराशे चाळीस,
या काकूनी तेराशे चाळीस केलेत.
पन्नास एक, तेराशे पन्नास एक, तेराशे साठ, तेराशे साठ एक, तेराशे साठ दोन, तेराशे साठ तीन.
हे मला पण दोनच पाहिजे. मी बोलू दुसरा.
तेराशे साठ, हे बघा तेराशे साठला हा माकलांचा पारडा गेलेला आहे. ही माकली फार मच्छी कमी येते, त्याच्यामुळे लिलाव सुद्धा हा फार मोठा नाही आहे बघा, नाहीतर पूर्ण हे पटांगण भरलेलं असायचं. मी दाखवतो या साईडला जाऊया आपण. ही जेटी दाखवतो आपल्याला, जी जेटी बनते महाराष्ट्रातली नंबर वन जेटी जी बनते. पूर्वी त्या साईडला लिलाव आमचे व्हायचे तिकडे जुन्या जेटीवर, पण इकडे ही जेटी बनते आपल्याला पाहायला मिळते. इकडे सुद्धा आपण जाऊया. ज्या बोटी आमच्या येत आहेत बघा, इकडे बोटी येत आहेत, या छोट्या छोट्या बोटी येत आहेत. मोठ्या ट्रॉलर्समधनं मच्छी तिकडनं घेतली जाते आणि तिकडून छोट्या बोटी ही मच्छी आणतात आणि लिलावाला इथे सकाळी तुम्ही आठ वाजता आलात तर लिलाव चालू होतो आणि संध्याकाळी आता साडेपाच वाजलेले आहेत तेव्हा हे लिलाव चालू होतो. आपण पुढे जाऊया, अजून इकडे जाऊया. आपले काका आहेत इकडे. काका आपली बोट आले का काय? <laughs> वरती काढल्यात का काय? हा सध्या मच्छी हवामान हे आहे ना, मच्छी का कमी येते आता?
आता मच्छी का हवामान कमी आणि मारणारे भरपूर झाले, त्याच्यामुळे ना पंचे ऐंशी टक्के मच्छी आणि दोनशे दीडशे टक्के मा मारणारे आहे, त्याच्यामुळे मच्छी कमीच होणार. आणि लहान लहान जीव मारून ते पुढं काय आपलं भेटणार खायला.
मच्छी कमी होईल. बरोबर आहे, बरोबर आहे,
कोंबडीचे पिल्ले जर मारले तर कोंबड्यावरती होणार ना खायला, पैदाच होणार ना ना म्हणून तर आपण काय असंच होणार मागं पुढं.
बरोबर. त्यांची पैदास सुद्धा झाली पाहिजे.
दोन वर्षाचे बघायलाच नको, जेटे मच्छी भेटणार नाही.
बघा आपल्याला वाघे काकांनी पण सांगितलेलं आहे, धनेशचे बाबा आहेत माझे मित्र धनेश जे आहेत त्यांचे बाबा आहेत ते, आणि त्यांची सुद्धा मोठी ट्रॉलर आहे, बोट आहे, पण त्यांनी आता वरती ठेवलेली आहे कारण का मच्छीच कमी येते.
कमी आहे, भाव भागत नाही, सुटत नाही, खर्च सुटत नाही, मेंटेनन्स होत नाही, डिझेल सुटत नाही.
हा खर्च सुटत नाही, खर्च डिझेलचा खर्च जो असतो तो सुटत नाही.
बिझनेस करण्यापेक्षा आपला माणूस होत ना आपला काय.
बरोबर आहे. बघा मी सांगितलंय लिलाव तर त्या साईडला चालू आहे तिकडे, पण मी इकडे आलेलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी ही जेटी, हा जेटीचा जो काम चालू आहे, इकडून हा रस्ता काढलेला आहे असा. फार मोठी जेटी आहे. चालू होतं काम तेव्हा पण मी तुम्हाला दाखवलं होतं. आपली बोट थोडी यायची बाकी आहे, एक बोट आली आपली आणि लिलावाला तिकडे आपली वहिनी वगैरे आहे. इकडे हा ब्रिज बनतोय, हा असा ब्रिज बनतोय बघा.
चला इकडे जाऊया आपण. आणि जे काम चालू आहे तिकडे सुद्धा मोठे बाज लागलेले आहेत बघा. हे बाज आपण पाहतोय. या आमच्या बोटी, आमची जेजुरी त्या साईडला आहे, तिकडे आहे जेजुरी. आणि इकडे ह्या टॉलर्स लागलेले आहेत बघा. ह्या टॉलर्स लागलेल्या पाहायला मिळतात आणि त्यातून मच्छी आणली जाते आणि छोट्या बोटीत टाकतात आणि लिलावाला येते. अशी ही फार मोठी जेटी जी बनते ती आपल्याला पाहायला मिळते. चला पुन्हा एकदा आपण लिलावात जाऊया, कारण का आपल्याला सुद्धा लिलावातून कोलंबी घ्यायची आहे. आपली सुकी मच्छी तुम्हाला पाहिजे असेल तर मी नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सूर्यास्त व्हायला आलेला आहे, छान असं सूर्याचं दर्शन सुद्धा होतंय बघा. चला लिलावाच्या ठिकाणी आपण आलेलो आहेत आणि मगाशी आपल्याला वाघे काका दिसलेले आहेत, धनेशचे बाबा, आणि अजय पण आहे. अजय त्यांचे चिरंजीव आहे, मामा आहेत आपले. आणि सगळ्या जणी मामा, मच्छी कमी येते आपल्या बोटीला, एकदम कमी.
मच्छी एकदम कमी आहे.
आपली बोट गेलेली आहे, गेलेली आहे.
आपली बोट गेलेली आहे.
का आले?
अं, बांगडा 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 ढोमा.
बांगडा, बांगडे आणि ढोमी आहेत बघा, मामानी सांगितलेले आहे. पण आपण पुन्हा एकदा जाऊया.
तेराशे चाळीस तेरा
नारायण भाऊ लिलाव करतायत.
तेराशे साठ सत्तर ऐंशी तेराशे ऐंशी तेराशे ऐंशी नव्वद चौदाशे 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 दहा चौदाशे वीस चौदाशे चाळीस पन्नास साठ चौदाशे नव्वद सत्तर चौदाशे ऐंशी पंधराशे पंधराशे दहा पंधराशे वीस पंधराशे चाळीस पन्नास पंधराशे पन्नास एक पंधराशे साठ नव्वद पंधराशे नव्वद सोळाशे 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 दोन.
इकडे पराग सुद्धा दिसतोय बघा, पराग सुद्धा खरेदीसाठी आलेला आहे.
शंभर एक, शंभर एक, शंभर एक,
सोळाशेला ही पाटी गेलेली आहे बघा कोलंबीची दिसते. इकडे ढोमा जो लिलाव होतोय ढोम्याचं, हा बघा ढोमा आहे,
शंभर एक, शंभर एक,
ढोमा आहे हा. आणि शंभरचा भाव निघालेला आहे,
एकशे दहा, एकशे दहा एक, एकशे दहा एक.
एकशे दहा वर गेलाय. असा हा लिलाव आपल्या श्रीवर्धनच्या या जीवना बंदरच्या ठिकाणी होत असतो. यांनी पापलेट घेतलात का? कितीला घेतलात?
आज बाराशेला बाराशेला बारा, ए बारा घेतले आणि दहा दहा बाराशेला दहा घेतले.
बाराशेला बाराशेला दहा घेतलेले आहेत हे बघा, कारण मच्छी फार कमी येते, नाहीतर बाराशेला तुम्हाला संपूर्ण ताट, दोन्ही ताट दिले असते ना ताई. मच्छी कमी येते. ही बघा, ही कटिंग करून पण देते. हा हे बघा, अशी कट कटिंग केली जाते. छान पापलेटे सुद्धा ताजी ताजी आहेत. इकडे आपल्या वहिनी बघा कोलंबी सोलायला बसलेली आहे. हे बघा सोडे काढतायत, हे बघा सोडे काढतायत.
कोलंबी सोलायला या, कोलंबी सो
हा आणि आमचे पाहुणे सुद्धा, आमची ताई आलेली आहे बघा दिव्यागरवरना. ही बघा, ही दिव्यागरला असते. इकडे लिलाव तर चालू आहे, पण फार जुने म्हणजे या ठिकाणी लिलावासाठी येतात. आणि काकांची पण बोट होती ना?
हो नाही होती ना.
होती काकांची पण बोट, पण उमा काका आहेत आपले, उमा काका वाणी.
यंदा मच्छी सगळेजण सांगतात कमी, मी पण सांगतोय आपल्या बोटीला कमी येते मच्छी. काय कारण तुम्ही सांगा?
कारण काय, आता मच्छी समुद्रातच कमी झालेली आहे.
कमी झाले,
हां, त्यामुळे कमी झालेली आहे मच्छी सगळी.
समुद्रात कमी झालेली आहे कारण मोठमोठ्या जाळी निघालेल्या आहेत,
मोठमोठ्या जाळी निघाल्यात, नवीन नवीन हे निघालेले यंत्रणा टेक्नॉलॉजी निघाली, पाच सगळे सगळी कमी आहे, सगळी कमी आहे झालेली, कमी झालेली आहे.
नवीन नवीन टेक्नॉलॉजी, त्याच्यामुळे लहान माशांपासून सगळे मासे त्याच्यात जातात, त्याच्यामुळे कमी येते. आणि वातावरण पण त्याला हवामान सुद्धा त्याच्या त्याला इफेक्ट करत असतो, त्याच्यामुळे मासे हे पळतात दुसरीकडे.
नाही, हवा असते, वारा जोरात आहे, पळतात पळतात.
बरोबर आहे बघा काकांनी सांगितलेलं.
हो,
आणि उमा काका या ठिकाणी फार आपण लहान असल्यापासून या ठिकाणी येतात लिलावाला. पूर्वी लिलावाला सुरुवात केलात ना, नंतर बोट वगैरे त्यांची आहे.
बघित घेतली होती, नंतर ती विकायला लागली, <laughs> विकली गेली.
हा, विकली विकली बोट. हा, पण खरंच उमा काका या ठिकाणी सर्वांचे आवडते असे हे आपले उमा काका आहेत.
चला चला चला.
ही मच्छी सुद्धा आता हे टेम्पोवाले बसलेले आहेत. आपले आरिफ वगैरे मगाशी व्यापारी दिसले, ते सगळे मच्छी घेणार आणि इथे मुंबई पुण्यामध्ये हे घेऊन जातात. हे बघा, हे सगळे आपले बांधव आहेत सगळे. आणि या टपांमध्ये ही बघा, ही कोलंबी लिलावातून विकत घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा इकडे जातोय, इकडे हरेश दिसतोय बघा, सोमनाथ. हरेशजी, आली का आपली बोट?
बोट सकाळी झाली आपली, आता अजून
सकाळीच आले. काय आलं बोटीला?
बोटीला मांदेली असते सध्या.
मांदेली असतात.
कधीतरी तुम्ही पण या मांदेली पकडायला आपण.
हा हा, मांदेली पकडायला बघा आम्हाला वेळ कुठे असतो मांदेली पकडायला. आमच्या बोटीवर जाऊन लिलावात बघा, हा लिलावात असतो आम्ही. आणि हे बघा, हे सगळेजण आपल्याला छोटे पाहायला मिळतात. पुन्हा एकदा आपल्या बोटीजवळ जातोय मी, कारण आपले कोळी बांधव किती मेहनत करत असतात आणि आपण त्या किमती करत असतो. खोलवर समुद्रात जावं लागतं आणि त्याच्यानंतर ही मच्छी पकडून आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. वहिनी आलेले बघा, काय
आमच्याकडे मच्छी खायला ताजी जिवंत मच्छी आमच्याकडे फ्रेश.
ताजी ही बघा, माकुल आलेला आहे, माकुल माकुल आहे. आणि हे बघा बोंबील, बोंबील बघा, ताजा ताजा बोंबील आहे आणि पॉपलेट सुद्धा आहे बघा. पण मच्छी बघा जी होडी भरून यायची ती आता कमी आलेली आहे. ही बघा खेकडी, खेकडी पण आहेत. ही बघा, ही चिमोरी आहे तिथे आणि ही कोलंबी, ही आता लिलावाला जाईल. इकडे खेकडी काढतात बघा, हे बघा ही खेकडी आपल्याला पाहायला मिळतात, जिवंत आहेत, हालचाल चालू आहे त्यांची. चला तर लि-, लिलावाला बघा एवढी मजा नाही आहे, पण रवी भाऊ बघा, रवी भाऊ सुद्धा बोटीवर गेलेले होते बघा. हे बघा कोलंबी नेत आहेत आमचे रवी भाऊ आहेत. काय नेत आहेत बघा, कोलंबी, छोटी कोलंबी आहे, आंबाडी आहे ती.
लता वहिनी इथे बसलेली आहे. काय घेतली का? काय नाही घेतलंय? काय महाग आहे?
महाग आहे, नाही जमत.
नाही जमत आहे ना, महाग आहे.
नाही हो.
ही बघा, आणि व्हाईट, हा बघा व्हाईट, व्हाईट आपल्याला पाहायला मिळतोय. असा आमचा हा जीवना कोळीवाड्यातला लिलाव जो आज कमी या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते, कारण का मच्छीच कमी येते. पुन्हा एकदा नारायण भाऊंकडे जातोय आपण.
वीसशे, एकवीसशे तीस, एकवीसशे चाळीस, एकवीसशे पन्नास, एकवीसशे सत्तर, एकवीसशे ऐंशी, एकवीसशे ऐंशी, एकवीसशे ऐंशी, एकवीसशे नव्वद, बावीसशे, बावीसशे, बावीसशे दोन चाललाय, बावीसशे दोन, बावीसशे दहा, बावीसशे दहा, बावीसशे दहा, बावीसशे दहा दोन, बावीसशे दहा,
एकवीसशेचा भाव गेलेला आहे याला. चालू कोलंबी आहे बघा, भावी बावीसशे दहाला ही चालू कोलंबी गेलेली आहे. ही बघा, ही ही जी चालू कोलंबी आहे तिला बावीसशे दहाचा भाव मिळालेला आहे. पूर्वी चौदाशे पंधराशेने भेटायचा, पण आता बावीसशेने गेलेला आहे. पूर्वी म्हणजे या गेल्या महिन्यापर्यंत. सुरेखाताई काय घेतलं?
अरे काय नाही साफ करतोय,
कोलंबी साफ करताय. हे बघा कोलंबी साफ करतायत, सॉर्टिंग करतायत.
निवडतोय, शॉर्टिंग करतोय.
हे बघा सॉर्टिंग करतायत. लिलावातनं आत्ताच ही कोलंबी घेतलेली आहे आणि त्याची सॉर्टिंग चालू आहे. ही बघा. चला लिलाव तर आता तिकडे होतोय आणि आमची ताई वगैरे चाललेली आहे. ही बघा वहिनी चालले. आणि कोलंबी काय घेतलात काय कोलंबी?
थोडी थोडी घेतला.
हा रेखाताई, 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 ही बघा रेखाताई आहे. आणि काय काय कोलंबी घेतली नाही का? महाग आहे ना?
महाग
बघा सगळ्या जणी सांगतायत खूप महाग होती ना,
महाग होती, महाग होती कोलंबी.
मच्छी कमी आहे.
कमी आहे.
काय मच्छी घेतलात का नाही?
नाही काय नाही, महाग आहे.
महाग आहे बघा, महाग आहे. अलकाताई चालली बघा, अशीच चालली. मी अलकाताईकडे जातोय.
काहीच नाही घेतलं मी, काहीच नाही घेतलाय.
अलकाताई काय घेतलं? काहीच नाही घेतलेलं अलकाताईने. बघा असं परत यावं लागतं आणि त्याच्यानंतर आम्ही कोलंबी सोलतो, ते सुकत घालतो आणि तुमच्यापर्यंत आपल्याला सुकी मच्छी आणि खास करून देश विदेशात जाणारे आपले सुके सोडे हे पोचवत असतो. पण गेल्या महिन्यात भरपूर आमचा हा लिलाव व्हायचा, असा भरपूर लिलाव असायचा, पण यंदा मच्छीच कमी येते ह्या वातावरणामुळे. हा बघा हा वातावरण बघा दमट आहे. आता दोन हजार अडीच हजार रुपये किलोने आपले सोडे वगैरे मिळतात. चला इकडे लिलाव चालू आहे, पण लिलावाला मजा येत नाहीये, कारण का मच्छीच कमी येते, माल कमी येते. शेठ सांगतायत बघा माल कमी येतोय ना, कमी आहे.
हा, माल कमी आहे त्यामुळे.
शेठ सुद्धा व्यापारी आहेत, शेठ मच्छी खरेदी करतात मोठ्या प्रमाणात आणि मुंबई पुण्यामध्ये गोव्यामध्ये बँगलोरला पण जाते मच्छी. आणि इकडे जितू दादा आहे बघा, बघा लिलावासाठी आमचे जुने जितू मापुसकर आहेत, हे सुद्धा लिलावासाठी येतात. आणि हे बघा, हे काका सुद्धा आहेत आणि पहिल्यापासून लिलाव करतात या ठिकाणी. असा हा लिलाव आणि आमचं संपूर्ण जीवना बंदर कोळीवाडा जो पाहायला मिळतोय. छोट्या छोट्या बोटी तुम्ही पाहिलं की तिकडून मोठ्या ट्रॉलर्समधनं मच्छी आणतात छोट्या बोटींमध्ये आणि इथे लिलाव होत असतो. आणि ही जी महाराष्ट्रातली नंबर वन जी जेटी बनते ती सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतेच. असा हा लिलाव आता इथे नारायण भाऊ लिलाव करतायत बघा, लिलाव करतायत. असा हा लिलाव बघा इथे चालू आहे, पण फार कमी मच्छी येते, त्याच्यामुळे आपली सुकी मच्छी सुद्धा फार त्याची किंमत असते. काही जणांना वाटतं महाग आहे, पण मच्छीच कमी येते. आपल्याला पहाटे चार पाच वाजता समुद्रात जावं लागतं, त्याच्यानंतर मग संध्याकाळी येतो आम्ही. कधी कधी रात्रीचं जाऊन सकाळी येतो आणि सकाळी या ठिकाणी आठ वाजता लिलाव असतो. संध्याकाळी आला तर पाच नंतर साडेपाच नंतर या ठिकाणी लिलाव असतो. आपण सुद्धा जरूर आमच्या श्रीवर्धनच्या या जीवना बंदरला या. खास बघा या महिन्यात मच्छी कमी येते, पण गेल्या महिन्यात फार मोठा लिलाव या ठिकाणी मी दाखवला होता, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि इथे रवी भाऊ, रवी भाऊ विठ्ठा इथले, हे बघा रवी भाऊ पळतायत <laughs> विठ्ठा इथले, माझी मस्ती दररोज करत असतात, असे आपले रवी भाऊ आहेत. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच पारंपरिक आमचे श्रीवर्धनचे सण, आमचा श्रीवर्धन पाहायचा असेल तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
तेराशे दहा एक, तेराशे दहा एक, तेराशे वीस, तेराशे वीस एक, तेराशे वीस एक, तेराशे वीस तीस, तेरा.